तर आज आपण मस्त असं वांग्याचं भरीत कसं करायचं ते बघूया. अगदी हिरव्या वांग्याचं भरीत, गावठी वांगी जे असतात त्या वांग्याचं भरीत आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, अगदी सहज कोणालाही बनवता येईल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. मस्त अशी चमचमीत वांग्याचं भरीत होतं. हिरवी वांगी वापरलेत मी, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जी काळी मिळतात ती वापरली तरी चालतील, पण शक्यतो हिरवी वांगी घ्यायचा प्रयत्न करा, कारण हिरव्या वांग्याची चव थोडीशी वेगळी लागते, अगदी मस्त लागते त्याची चव. तर बघू शकता तुम्ही, छान असं मस्त वांग्याचं भरीत होतं. भाकरीबरोबर तुम्ही मस्त असं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाजीला जास्त काही करायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने केलं तर तुम्ही छान वांग्याचं भरीत आणि डाळ भात भाकरी असं बेत एखाद्या दिवशी तुम्ही उन्हाळ्यात करू शकता. अशा पद्धतीने बघा मस्त असं हे वांग्याचं भरीत होतं, अगदी झटपट होतं, जास्त वेळ लागत नाही. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी हे बघा बघू शकता गावठी वांगी घेतलीत, ही हिरवी वांगी आहेत. तर ही दोन प्रकारची वांगी असतात, एक तर वांग्याला केट काटे असतात किंवा बिगर काट्याचे, असे दोन्ही प्रकारचे असतात. तर आत्ता मला ही बिगर काट्याची वांगी मिळालीत, तीच वापरते मी. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने जराशी मोठी घ्यायची, एकदम लहान घ्यायची नाही, कोवळी असेल तर मग आतला गर जो असतो तो काळा पडतो. तर अशा प्रकारे मोठी घ्यायची. मोठ्या वांग्यामध्ये बी असले तरी चालतात, ती घ्यायची, मस्त लागतात त्याचे तेही. तर इथे वांगं घेतलं आहे मी एक, मी आता एकच वांग्याचं करणार आहे कारण तो खूप मोठे आहेत, तर त्यासाठी मी एकच वांगं घेतलं आहे. एक दोन तीन जणांसाठीच करणार आहे मी. तर असं त्याला तेल लावून घ्यायचं आहे, सगळीकडून असं छान तेल लावून घ्यायचं आणि याला भाजून घ्यायचं आहे, गॅसवर भाजून घ्यायचं. तर मी गॅस असंच ठेवते, तुमच्याकडे जाळी असेल तर त्याच्यावरही ठेवू शकता. आता माझ्याकडे आहे पण मला आत्ता सापडत नाही आहे, म्हणून मग मी बर्नरवरच भाजून घेते. वांगं भाजायला थोडासा वेळ लागतो आहे, पण तेल चांगलं लावून घ्या, म्हणजे मागं वांगं जे आहे ते मस्त खमंग असं भाजेल. अशा पद्धतीने छान असं हे भाजून घ्यायचं वांगं. थोडंसं हलवून फिरवून भाजून घ्या, म्हणजे चारी बाजूने सगळीकडून छान वांगं भाजलं जाईल. छान असं हे भाजून घेतलं, बघू शकता तुम्ही. आणि हे आता एकदम पूर्ण भाजूसपर्यंत थोडीशी वाट बघायची आणि मग गॅस बंद करायचा आणि आता त्याला थंड होऊ द्यायचं आहे. काढून घ्यायचं ते एका ताटामध्ये, एक थोडा वेळ, एक दोन तीन मिनिट, एक पाच मिनिटापर्यंत थंड करू द्यायचं आणि मग याची साल काढायची, जेवढी निघते तेवढी साल काढून घ्यायची.
आता मी भरीतसाठी वांगं भाजून घेतले. इकडे कांदा एक दोन मोठे कांदे चिरून घेतलेत आणि हे जे दिसतंय तुम्हाला ते हे कांद्याची पात आहे, त्याचे हे देठाकडचा भाग आहे तोही घेतला आहे मी, कोवळा आहे तो. आलं लसूण पेस्ट आहे, पेस्ट म्हणजे कुटून घेतलेलं आहे आणि एक तीन चार मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत. आता हे वांग्याची साल आहे ते काढून घ्यायची. हे बघा आतून बघा तुम्ही, वांगं मोठं घेतल्यामुळे जे आतून गर आहे तो पिवळसर छान भाजलेला निघतो. कोवळं घेतलं की तुम्ही मग तो गर आहे तो काळा पडतो, त्यामुळे वांगं मोठंच घ्यायचं. आता हे जेवढं निघतंय तेवढे साल काढून घेते मी, पूर्णपणे काढून घेतलं. आता हा गर आहे तो थोडासा सुरीनेच बारीक करून घ्यायचा, एकदम मिक्सरला वगैरे करायची काय गरज पडत नाही. हा गर सुरीनेच काढून घ्यायचा आणि थोडासा बारीक करून घ्यायचा, याला कट करायची वगैरे काही गरज पडत नाही. छान आता हे भाजून निघालं हे गर, त्यामुळे पटकन एकजीव होतं ते. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं सुरीने किंवा चमच्याने तुम्ही करून घेऊ शकता. आणि आता लगेच फोडणी करायची एक कढईमध्ये दोन ते अडीच चमचे, मोठे अडीच चमचे मी तेल घेतले. याला थोडंसं तेल जास्त लागतंय. तर हे तेल आहे ते मी कांदा भाजलेलं तेल आहे, त्यामुळे तुम्हाला तसं ते थोडंसं लाल दिसतंय. याच्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की मगच जिरे घालायचे. आपल्याला ही फक्त फोडणी करायची. या फोडणीमध्ये तुम्ही बाकीचे दुसरे कुठलेही मसाले घालायचे नाहीत, फक्त मोहरी आणि जिरे तडतडू द्यायचे. जिरे अगदी पाव चमचा घाला, मोहरी अर्धा चमचा आणि पाव चमचा जिरे. छान तडतडलं की याच्यामध्ये वाटलेली मिरची घालायची. हे वाटून मी खरडा करून घेतलेले एक तीन चार मिरच्या, तर त्या वापरते मी. आणि हे आलं आणि लसूण चेचून घेतले फक्त मी, ते घालते. छान आता हे भाजून घ्यायचं आहे आणि मगच बाकीचे जिन्नस आहेत ते घालायचे. आता हा कांदा आहे तो कांदा याच्यात घालते मी. आपल्याला कांदा भाजून किंवा लालसर वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त थोडासा असं नरम करून घ्यायचा आहे तो कांदा. तर थोडासा अगदी परतून घ्यायचा आहे, अगदी दोन मिनिट परतून घेतला की मग कांद्याची पात घालायची. कांद्याची पात मात्र भरपूर घाला आणि चव मस्त लागते, एकदा करून नक्की बघा. हिरवीगार मस्त अशी कांद्याची पात आहे. कांद्याची पात मात्र भरपूर घाला, तेही थोडीशी परतून घ्यायची. आपल्याला हे सगळं अजिबात शिजवायचं नाही, तर थोडंसं परतून घ्यायचं आहे. मीठ घालायचं चवीनुसार. कांदा नरम फक्त करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता मी कांदा लसूण मसाला घालते एक चमचाभर. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता किंवा मग तुम्ही तुमच्याकडे जो साठवणीतला मसाला आहे तो वापरला तरी चालेल, पण लाल तिखट घालणं गरजेचं आहे.
फक्त तुम्ही हिरवी मिरचीच घातली तर ते ही खरडा ठेचा असतो त्याच्यासारखं लागेल, म्हणून थोडंसं लाल मिरची वापरली पाहिजे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला अवश्य घाला असेल तर. हा कांदा लसूण मसाला माझा घरचाच आहे, गोदाई कांदा लसूण मसाला, जो माझ्याकडे वर्षभर विक्रीसाठी असतो. आता हे जे कां वांगं भाजून घेतलं आहे ते आता ते आता गॅस आधी बंद करायचा आणि मग हे वांगं भाजलेलं आहे ते घालून घ्यायचं. आपल्याला गॅस आता अजिबात चालू ठेवायचा नाही. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चमच्याने थोडंसं असं हे दाबून दाबून हे फोडून घ्यायचं, म्हणजे थोडेसे वांग्याचे जर मोठे काप असतील तर ते फुटून मॅश होऊन जातं ते. तर गावाला गाव गावाकडे जे म मातीचं छोटंसं भांडं असतं त्याने असं रगडून घेतात, पण काही गरज नाही याची, तुम्ही क चमच्याने बारीक करून घेऊ शकता. भरपूर कोथिंबीर घालायची. खूप असं मस्त चमचमीत लागतं बघा, बघू शकता तुम्ही. बघितल्याबरोबरच तोंडाला पाणी सुटलं की नाही, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं आहे. मस्त अशी होते भाकरीबरोबर खूप छान असं हे वांग्याचं भरीत होतं. तुम्ही एकदा नक्की करून बघा. थोडंसं झाकून ठेवायचं आता हे मसाले मुरण्यासाठी आणि एक पाच मिनिटात परत उघडून बघूया. मस्त असं हे वांग्याचं भरीत. आता हे अशा पद्धतीने केल्यामुळं एक चार पाच तास तरी छान हे राहतं, कांद्याचा वास येत नाही. अशाच पद्धतीने कच्चंही करतात, फक्त वांगं भाजून घ्यायचं आणि मग कांदा वगैरे कच्चा घालायचा, पण ते जेवणाबरोबर पटकन खाल्लं जातं. जरा जास्त वेळ ठेवलं की मग कांद्याचा वास येतो. अशा पद्धतीने केलं तर तुम्ही डब्याला टिफिनला देऊ शकता दिवसभरासाठी, पण ते जास्त राहत नाही, पण एक ते चार पाच तास तरी सहज राहतं. म्हणजे तुम्ही सकाळी बनवून नेलं तर दुपारच्या जेवणासाठी छान हे वांग्याचं भरीत तयार होतं. रेसिपी आवडली तर मला लाईक कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.